आजच्या ब्लॉगमध्ये रिव्हील होणार आहे की दीदीला नक्की काय झालंय, मुलगा झाले की मुलगी झाले. तुमच्यासारखीच मी सुद्धा एक्सायटेड आहे, ठीक आहे. आणि 9 महिन्याचा वेट करून फायनली तो दिवस आलेला आहे की आज आपलं बाळ येणार आहे फायनली. तर मी एक दिवस आधीच आली होती डिलिव्हरीच्या आधी. सो मला गावी आल्यावर फर्स्ट म्हणजे सकाळची मॉर्निंग मी असा स्पेंड करते मागे जाऊन, घराच्या मागे जाऊन, कारण की ते खूप सारे आम्ही झाडं लावली होती, त्यामुळे ते मला पीस देतं तिकडे जाऊन. आणि सकाळी एवढी थंडी होती की माझ्या तोंडातून वाफाही निघत होत्या. तुम्हाला दिसत नसेल पण मी अनुभव घेत होते, तुम्हाला कळतच असेल ते. इतकं पीस जर मुंबईला असतं ना तर काय बघायलाच नको. इतकं छान निसर्ग आणि सकाळची पहाट तर तुम्ही बघू शकता, एवढी कवळी आहे ना बस. सकाळची सुरुवात मी कुठेही गेली तरी करते गरम पाण्याने. आणि तिकडे इतकी थंडी होती ना मी आले तेव्हा की बस, म्हणजे तुम्ही असं विदाऊट स्वेटर किंवा काही घेता म्हणजे बसू शकत नाही खाली, इतकं थंड होतं. आणि अक्षरशः तोंडातून वाफा निघत होत्या. म्हणजे तुम्ही म्हणजे विचार करू शकता की किती थंडी असेल तिकडे. बाळाला घ्यायला जायचं ह्या आतुरतेने मी सकाळी लवकर उठले. It's a joke नाही, जोक नाही, हा खरंच आहे. कारण की मला झोप लागलीच नसती. जेव्हा एक्झामला आपल्याला कशी झोप लागत नाही की आता उद्या एक्झाम आहे त्यामुळे आपल्याला झोप लागत नाही, तसं बाळ येणार होतं म्हणून मला झोप नव्हती लागली. तसं मी पटकन उठले आणि म्हटलं की थोडं शेक आपणही घेऊया, कारण की व्हिटॅमिन डी जरी आपल्या शरीरामध्ये कमी असलं तरी गाव साईडला आपण व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात घेऊ शकतो, कारण की मोकळं वातावरण असल्यामुळे त्याचा फायदा तर घेतलाच पाहिजे. तुम्ही बघू शकता, बोलतात ना सन किस्ड, सन एवढा किस्ड करतोय की मला म्हणजे पूर्ण माझ्या चेहऱ्यावर त्यांनी फक्त रोशनी रोशनी टाकले. मस्त वाटतं असं, म्हणजे थंडी प्लस ऊन, कवळं ऊन, छान वाटतं. म्हणजे लहानपणी मी घेतलं असेलच, पण आता पण घ्यायची मजा वेगळीच. किचनमध्ये मी जास्त सनबाथ घेऊन मग डायरेक्ट बाहेर आले, तरी माझं पाणी काय अजून थंड होत नाही. आणि या मॅडम मस्त, यांना काय माहिती आहे का, जसं आपल्याला गावी आल्यावर मज्जा वाटते ना तसं ह्यांना सुद्धा मज्जा वाटते, कारण की स्पेस भेटतो ना जास्त, बाहेर जाऊ शकतो. बघ, त्यांनी फक्त मी बाहेर मान टाकली की ह्या मॅडम जाऊन वरतीच बसल्या. हा तिचा सेपरेट फेवरेट प्लेस आहे, सो तिला आपण काही उठू शकत नाही. मी फ्रेशनअप झाले, म्हटलं की आवरून पटकन निघूया, पण घरची कामं सोडून पण जाणं योग्य नाही वाटत, कारण की बाहेरून आल्यावर आपल्यालाच करावं लागणार आहे. सो आपणच सगळं आटपून निघालेलं बरं, कारण की आता सगळे पोचत होते हॉस्पिटलला की कधीही डिलिव्हरी होईल आणि तो क्षण कोणाला मिस नव्हतं करायचा, जसं मलाही नाही करायचं आहे. पण एक रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून मला ह्या गोष्टी पार पाडल्याच पाहिजेत, कारण की मम्मी तिकडे असल्यामुळे मम्मी म्हटले की सगळ्या गोष्टी आवरून ये, मी आहे इकडे. घरची कामं करण्यामध्ये कंटाळा मला कधीच येत नाही, कारण की ते एक नेसेसरीच आहे, आपल्या जीवनाचा पार्टच आहे. जरी आपण किती सक्सेस झालो, मुली म्हणा किंवा वुमन्स, त्यांना ह्या घरचे कामं करणं भागच आहे. सो त्या गोष्टीसाठी नो एक्सक्युजेस. सो माझी अर्धी भांडी झालेली आहे आणि मी जायच्या सो मच एक्सायटेड म्हणजे एक्सायटेडमध्ये आहे. काही काही मी म्हणजे शोमध्ये ऐकलं होतं की भांडी घासायचा ट्रॉमा आहे, म्हणजे ट्रॉमा असतो, असूही शकत असेल, I don't know, but मला भांडीच घासायला खूप आवडतात, कारण की भांडी घासताना आहे ना थोडं मनातले विचार वगैरे सगळे कंट्रोलमध्ये येतात, थोडा स्ट्रेस रिलीफ होतो. त्यामुळे मी तर प्रायोरिटी कामामध्ये द्यायची झाली तर मी भांड्यांनाच देईल, कारण की त्यामध्ये खरंच स्ट्रेस बूस्ट होतो. आणि कुठेतरी हे सुद्धा ऐकलं आहे की आपल्याला काही विचार आला मनामध्ये तर भांडी घासावं, त्याने विचार निघून जातो. आता हे कितपत खरं आहे मला माहिती नाही, पण मला तरी ते छान वाटतं. आणि मला जर दोन कामं दिली तर त्यामध्ये भांडी असेल तर मी भांडीच चॉईस करेल. आणि माझी मम्मी नेहमी म्हणते, तुला घरकामात एवढा इंटरेस्ट आहे तर तू एवढी शिकलीस का? म्हणजे तिचाही बरोबर आहे, शिक्षण हे इम्पॉर्टंट आहेच आहे, पण घरातली कामं पण मस्ट इम्पॉर्टंट आहेत. सो मी घरातली कामं करून पण आता त्यांचे जे स्वप्न होते त्यांच्यासाठी मला तयारी करायची आहे, कारण की मी माझे स्वप्न तर खूप बघितलेत, पूर्ण झाले नाही आहेत, तर ठीक आहे, मला त्यात आता इंटरेस्ट पण राहिला नाही आहे, कारण की मी जे बघितलं होतं त्याच्यामध्ये खूप कॉम्पिटिशन चालू आहे. सो म्हटलं की आता ह्यांच्या एक ड्रीम होतं ते कंप्लीट करूया, आता थोडे वर्षामध्ये आपण त्या गोष्टीवर लक्ष देऊया. तर सगळं आवरून मी बाहेर बघते तर ह्या आमच्या मामी ज्या त्यांच्या मागच्या शेतातून इतकं इझिली जे काही आणतात म्हणजे भाजीपाला वगैरे इतकं फ्रेश वाटतो ना की म्हटलं की वाव, सगळं आपल्याला इथं फ्रेशच खायला मिळतंय. आणि मी पोचले हॉस्पिटलमध्ये आणि तुम्ही बघू शकता यांची लगबग किती चालले, नुसते इकडून तिकडून पळापळी चालली. आणि मी एका साईडला अशी फुल एक्सायटेडने बघते की कधी काय होईल आणि मी तो मोमेंट कधी कॅप्चर करेन, की मला आता बोलायला सुद्धा येत नाही, एवढी मी एक्सायटेड होती त्यावेळेस. इथे बाळाचे काका त्यांच्या मुलाला सांगते की आता बघ आपल्याला बाळ येणार आहे, सो जास्त दंगा करायचा नाही. बाळाची आजी, बाळाचे पप्पा एवढे म्हणजे इमोशनल झाले होते, कारण की आता दीदीची साईन घेत आहेत, कारण की आपल्याला ऑपरेशन थिएटरमध्ये तिला न्यायचं आहे. आणि सगळेच इमोशनल झाले होते, म्हणजे मम्मी तर बाबा खूपच इमोशनल झाले होते. आणि हिला मी बाय करत होती की जा आणि ऑल the best, काय होणार नाही, तू सेफली रिटर्न येणार आहेस, बेबी पण हेल्दी असणार आहे, डोंट वरी. इकडे सगळे असे टेन्समध्ये होते, कोणाला खायचं प्यायचं काहीच लक्ष नव्हतं, फक्त आणि फक्त थिएटर रूममधून काय म्हणजे गुड न्यूज येते हे फक्त आम्हाला ऐकायची उत्सुकता लागलेली. आणि दीदी वगैरे सगळे हेल्दी आहेत, कारण की माझी मम्मी बघा कंटिन्यू रडते ती, कंटिन्यू रडते. I know ती मम्मी आहे, पण मी हसवायचा तिला प्रयत्न करते आणि हा छोट्या पण हसवायचा प्रयत्न करतो, पण मम्मी काय ऐकायचं नावच घेत नाही आहे. आणि तिला बघून म्हटलं की शेवटी आईला रडणं येतच, तरी मी तिला समजवत होती नको रडू मम्मी, सगळं चांगलं होईल. पण तिचं एकच म्हणणं होतं की तिला नॉर्मलसाठी जायला पाहिजे होतं, कारण की सिझरिंग हे एक ऑपरेशनच आहे. पण काही नाही, दोघं पण सेफ आहेत या प्रोसेसमध्ये आणि आम्ही सगळ्यांनी पॉझिटिव्ह घेतली या गोष्टीसाठी. आणि फायनली 1 ते 1.5 तास लागला हा वेळ, पण हा वेळ पण तो बोलतात ना वसूल झाला तो वेट करून. बाळाच्या दादाला मी नाव विचारलं, तू आपल्या बाळाचं नाव काय ठेवणार आहे? तर तो म्हणतो त्रिशा, कारण की त्याला तर मुलगीच पाहिजे. ठीक आहे, त्रिशा त्रिशाच करतोय. मी बोलली मुलगा झाला तर, तर मुलगा झाला तर मी त्याचं नाव सौरभ. ज्या गप्पा संपतच नाही की डॉक्टर बाहेर आले आणि इतकी गुड न्यूज दिली की मुलगीच झाली. आणि दादा एवढं खुश होऊन डॉक्टरना कॉंग्रॅच्युलेशन करायला गेला मुलगी झाली म्हणून. आणि आमचा एकच आनंद सगळीकडे की मुलगी झाली. We are super duper excited, कारण की मला तरी मुलगीच पाहिजे होती, कारण की मी मुलीसाठीच खूप बोलते ना प्रे करत होती की मला म्हणजे माझ्या सिस्टरला मुलगीच व्हावी, कारण की मुलगी म्हटलं ना घरामध्ये एक वेगळंच प्रसन्न वातावरण होतं. आता मग मी कुठेतरी स्टेबल झाले की सगळं व्यवस्थित, डॉक्टर बोलले सगळे व्यवस्थित आहे, दोघे पण असे फिट फाईन आहेत, काही काळजी करायची गरज नाही आहे. सो म्हटलं की रिलीफ भेटला मला. पण आता मला फक्त आणि फक्त माझ्या दीदीला आणि बेबीला बघायचं आहे, कारण की दोघी पण सुखरूप असेल तर मग काय सोने पे सुहागा. म्हटलं आता जाऊन थोडंसं तयारी वगैरे करूया, कपडे वगैरे. आणि डॉक्टरनी आमच्या चिऊला, आमच्या सोनुलीला आमच्या हातात दिलेला आहे. सो मी तिचा चेहरा रिव्हील नाही करू शकत, कारण की घरच्यांनी सांगितले फोटो व्हिडिओ काहीच काढायचं नाही. आणि असा सीन बघून तर मला खूपच इमोशनल वाटतं की आई किती आपल्या लेकरासाठी त्याग करते. आणि डॉक्टरने पण छान अशा गोष्टी सांगितल्या की बाळ हेल्दी वगैरे, टचवूड, आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. सो पहिलं मामाने पप्पांनी घेतलं, नंतर मामाने घेतलं चिऊला, नंतर आजीने घेतलं. आजी इतकी भावूक झाली होती, इतकी खुश झाली होती की सगळ्या गोष्टी ती अशी निरखून बघत होती आणि तिचा हा आनंद गगनात मावे नव्हता असं झाला. आणि तिकडे त्यांच्या आजीसुद्धा होत्या, त्या पण तिला अशा एकटक बघत होत्या. आणि नंतर आल्या आजोबांना घ्यायची वेळ. आजोबा तर काही एक्सपर्टच होते आणि ही आली मी माऊ घेताना लगेच बोलले की तिला आत घेऊन जा. थोडासा वाईट वाटलं पण ठीक आहे, आपण घरी गेलो आपणच घ्यायचं. सर्व व्यवस्थित झालं आणि म्हणजे पूर्ण स्ट्रेस निघून गेला आणि मी घरी आले. तर आमचं एक बाळ घरी गुपचूप शांत बसलं होतं आणि कुकू म्हणजे कोंबडीशी खेळत होतं. आणि पूर्ण हेक्टिकचा दिवस गेल्यावर मी थोडा रेस्ट केला आणि म्हटलं आता बघूया आपण उद्या काही होतं आहे, काय काय गोष्टी आपल्याला म्हणजे रेडी करायच्या आहेत बाळाला आणण्यापासून सगळ्या गोष्टी. सो मी आपल्या माऊशी खेळत होते, कारण की ती बिचारी दिवसभर एकटीच होती, तिला कोणी नव्हतं. तर मी घरी आल्यावर ती लगेच माझ्याकडे आली आणि म्हटलं, म्हणजे ती मला लाड कर म्हणत होती. सो माझी एक झोप मी काढली आणि तिच्याशी खेळत होते. म्हटलं तिलाही थोडा वेळ द्यावा, कारण की बिचारी कुठे बाहेर पण जात नाही इकडे आल्यावर आणि काय नाही. मग तिच्याशी पूर्ण टाईम मी स्पेंड केला आणि कुठेतरी ती तेव्हा रिलीफ झाली, नाहीतर एकटीच एका कोपऱ्यात बसली होती. सो आपलं पण म्हणजे फर्ज बनतं की मुक्या जनावरांना टाईम देणं, त्यांच्याशी खेळणं, कारण की आपल्यासारखं ते कुठे जाऊ शकत नाही, फिरू शकत नाहीत, म्हणजे अनोळखी ठिकाणी. त्यामुळे मी तिला माझी 100% टाईम दिला आणि ती पण रिलॅक्स झाली तेवढ्यात. नंतर थकली शांतपणे. आता आजच्या व्लॉगमध्ये आपण एवढंच बघितलं. बघूया पुढच्या व्लॉगमध्ये आपण पिल्लूला कधी घरी आणणार.